Be ready, let's start. Maratha समाजाला टिकणारे आरक्षण द्यायचे आणि त्याचवेळी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू द्यायचा नाही अशा चक्रव्यूहात महाराष्ट्रातील शिंदे सरकार अडकले आहे. मात्र या प्रकारामुळे पुरोगामी म्हणवणाऱ्या महाराष्ट्राचे समाजस्वास्थ्य बिघडले आहे. जातीच्या भावना अधिक टोकदार व्हायला लागल्या आहेत. बिहार सरकारच्या आरक्षणाबाबत पाटणा उच्च न्यायालयाने दिलेला निकाल पाहता मराठ्यांना टिकणारे आरक्षण द्यायचे असेल तर ओबीसीतून द्यावे लागेल आणि त्याचवेळी ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू द्यायचा नाही, हे एकाचवेळी कसे शक्य होईल? परिच्छेद. तीन पक्षांची आघाडी असलेले महाराष्ट्र सरकार आरक्षणाच्या भोवऱ्यात अडकत चालले आहे. त्याला या समस्येवर उपाय दिसत नाही. आरक्षणाचा प्रश्न न सुटल्यास आगामी विधानसभा निवडणुकीत सरकारला मोठी किंमत मोजावी लागू शकते, असे सत्ताधारी पक्षांचे नेते बोलू लागले आहेत. लोकसभेप्रमाणेच वेगळे निकाल येऊ शकतात. आरक्षणाच्या भोवऱ्यातून बाहेर पडण्यासाठी सत्ताधारी पक्ष रोज नवनवे प्रयोग करत असले तरी प्रत्येक प्रयोग फोल ठरत आहे. मराठा आरक्षणाचा चेहरा बनलेल्या मनोज जरांगे पाटील यांनी सत्ताधाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत जरांगे पाटील यांनी पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे या भाजपच्या दिग्गजांची विकेट काढल्याचे मानले जात आहे. नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांचा फारसा उपयोग झाला नाही. दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत एकट्या भाजपने तेवीस जागा जिंकल्या होत्या. यावेळी त्या नऊ जागांपर्यंत कमी झाल्या. जरांगे पाटील मागे हटायला तयार नाहीत. मराठा समाजाचा प्रश्न सुटला नाही तर विधानसभेच्या सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर उमेदवार उभे करू, असा इशारा त्यांनी सरकारला दिला. त्यांचे उमेदवार जिंकले किंवा हरले याने त्यांना फरक पडत नाही, पण सत्ताधारी पक्षांच्या उमेदवारांना आमची जनता नक्कीच पराभूत करेल, असा इशारा ते देतात. जरांगेंची समजूत काढण्यासाठी सरकार सर्व प्रकारचे डावपेच अवलंबत आहे. मात्र जरांगे काही हटत नाही. गिरीश महाजन म्हणतात की जरांगे पाटील ज्या प्रकारचे आरक्षण मागत आहेत ते देणे शक्य नाही. व्यावहारिक तोडगा निघायला तयार नाही. जरांगे यांनी मराठ्यांना इतर मागासवर्गीय ओबीसी प्रवर्गातच आरक्षण मिळावे या भूमिकेवर ठाम असल्याचे सांगितले. सर्वोच्च न्यायालयाने तसेच उच्च न्यायालयांनी दिलेले निकाल पाहिले तर पन्नास टक्क्यांच्या आतच आरक्षण द्यावे लागेल. सध्याच महाराष्ट्रातील आरक्षण बहात्तर टक्क्यांवर गेले आहे.
सरकार कितीही टिकणारे आरक्षण मराठा समाजाला देण्याची भाषा करीत असले तरी ते प्रत्यक्षात कसे देणार हा प्रश्न उरतोच. बिहारमध्ये अनुसूचित जाती, जमाती, ईबीसी आणि ओबीसींच्या आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांवरून वाढवून ती पासष्ट टक्के केली होती. परंतु उच्च न्यायालयाने इंदिरा सहानी विरुद्ध केंद्र सरकार या खटल्याचा आधार घेऊन आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांवर नेता येणार नाही असे म्हटले आहे. परिच्छेद. मराठा आरक्षणावर ठाम असलेल्या मनोज जरांगे पाटील यांना सरकार पटवण्याआधीच ओबीसी आरक्षणाचा मुद्दाही तापला. जालन्यात ओबीसी कार्यकर्ते प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी दहा दिवसांचे उपोषण केले. त्यांचे उपोषण मागे घेतले गेले असले तरी ओबीसी नेत्यांनी तिथे केलेली भाषणे आणि भुजबळ यांनी जरांगे यांचा माकड असा केलेला उल्लेख पाहता हाच का पुरोगामी महाराष्ट्र असा प्रश्न पडल्यावाचून राहत नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अगोदर मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण, ओबीसी प्रमाणपत्रे वाटण्याला गती असे निर्णय घेतले. परंतु त्यावर आलेल्या हरकती आणि उच्च न्यायालयात दाखल झालेले दावे पाहता मराठा आरक्षणाला सॉरी मराठा समाजाला आरक्षण मिळण्याची शक्यता दुरावत चालली आहे. ओबीसीत वाटेकरी नको, पन्नास लाख कुणबी प्रमाणपत्रे बोगस असून ती रद्द करावीत, सगेसोयऱ्यांचा अध्यादेश काढू नये अशा मागण्या ओबीसी नेत्यांनी केल्या आहेत. नेमके मराठा समाजाचेही हेच मुद्दे आहेत. हे दोन्ही समाज परस्परांविरुद्ध याच मुद्द्यांवर लढत आहेत. राज्य सरकारने मराठा समाजाला आणि ओबीसी समाजाला दिलेली परस्परविरोधी आश्वासने पूर्ण कशी करणार हा प्रश्नच आहे. जरांगे पाटील यांची मराठा नेत्यांनी थेट पाठराखण केली नाही. उपोषणाच्या वेळी फक्त भेटायला गेले. ओबीसी समाजावर टीका केली नाही. परंतु ओबीसी नेत्यांनी थेट मराठा समाजावर टीका केली. यामुळे दोन समाजात किती दुरावा वाढत चालला आहे हे स्पष्ट होते. सरकारला हेच हवे आहे का हे कळत नाही. दोन्ही दोन्हींच्या मागण्या परस्परविरोधी असताना त्या मान्य करायच्या आणि नंतर दोन समाजात तेढ निर्माण करायची असा सरकारी खाक्या दिसतो. जे आपल्या कक्षेत नाही त्यांची आश्वासने दिल दिली की काय होते हे आता सरकारला कळले असेल. बैठकीत ओबीसी नेत्यांनी आपल्याच सरकारवर संताप व्यक्त केला, नाराजी व्यक्त केली. मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेल्या जरांगे पाटील यांना शांत करण्यासाठी संपूर्ण सरकार धावपळ करतेय.
पण ओबीसी समाजातील कोणी उपोषणाला बसला तर त्यांना कोणी विचारले नाही, असा टोला भुजबळांनी लगावला. ओबीसीच्या मुद्द्यावर राज्यात पुन्हा एकदा तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये निदर्शने झाली. धनगर हे आदिवासी समाजात समावेशाची मागणी करतात आणि दोन हजार चौदा च्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात भाजपचे सरकार आल्यास पहिल्याच मंत्रिमंडळ बै बैठकीत धनगर समाजाची मागणी मान्य करू असे आश्वासन दिले होते. गेल्या दहा वर्षात त्यावर काहीच झाले नाही. टाटा इन्स्टिट्यूटने धनगरांना एस टीमध्ये समाविष्ट करता येणार नाही असा अहवाल दिला. उच्च न्यायालयानेही धनगरांची याचिका फेटाळून लावली. मुस्लिमांना पाच टक्के आरक्षण देण्यात आले होते, परंतु न्यायालयाची स्थगिती नसताना सरकारने ते लागू केले नाही. यावरून आरक्षणाचे कसे राजकारण केले जाते हे लक्षात येते. परिच्छेद. महाराष्ट्रात आरक्षण बहात्तर टक्क्यांवर पोहोचले आहे. केंद्र सरकारने आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाला वेगळे दहा टक्के आरक्षण दिले आहे. तीनशे पन्नास जाती आधीच ओबीसीमध्ये समाविष्ट आहेत. अशा स्थितीत कुणबी मराठाचा समावेश केल्यास त्यांना मिळणाऱ्या आरक्षणावर परिणाम होणार आहे, असे सांगत ओबीसी नेते मराठा समाजाच्या आरक्षणास विरोध करीत आहेत. बिहारमध्ये नितीशकुमार सरकारने दुर्बल घटकांसाठी लागू केलेले जादा पंधरा टक्के आरक्षण उच्च न्यायालयाने रद्द केल्यानंतर आता महाराष्ट्रातही सरकारसमोर मराठा आरक्षण टिकण्याचे आव्हान उभे राहिले आहे. राज्य सरकारने वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी विशेष अधिवेशन घेत मराठा समाजाला शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्याचे सांगत दहा टक्के आरक्षण जाहीर केले. परंतु बिहारप्रमाणेच महाराष्ट्रातही पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेल्याने दहा टक्के मराठा आरक्षण टिकणार का, असा कायदेशीर पेच सरकारसमोर पुन्हा उभा राहिला आहे. सर्वोच्च न्यायालयाने लागू केलेली पन्नास टक्क्यांची मर्यादा महाराष्ट्रात ओलांडली असल्याने बिहार राज्याने जातनिहाय जनगणना करून दिलेले पंधरा टक्के आरक्षण रद्द होऊ शकते, तर महाराष्ट्रातील मागासवर्गीय आयोगाच्या अहवालाच्या शिफारशीनंतर दिलेले दहा टक्के आरक्षणही रद्द होऊ शकते. पन्नास टक्क्यांहून अधिक आरक्षण दिल्यास ते कायद्याच्या कसोटीवर बसते की नाही याचा अंतिम निर्णय सर्वोच्च न्यायालयात लागेल. पाटणा उच्च न्यायालयाने दिलेला निकाल महाराष्ट्रातील आरक्षणासाठी बंधनकारक नाही. म्हणजे कायद्यानुसार तिकडच्या उच्च न्यायालयाचा निकाल आपल्या राज्यात तशाच्या तसा.
बंधनकारक ठरत नाही. या निकालावर अद्याप सर्वोच्च न्यायालयाने भाष्य केले नाही, परंतु त्यांचा निकाल महाराष्ट्राला लागू होईलच असे नाही. स्टॉप.